नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळची सुरुवात म्हणजे आपली सकाळी देवपूजापासूनच आपण सुरुवात करतो, आंघोळ वगैरे झाल्यानंतर. आता सर्वांना शुभ सकाळ. चला आपल्या गॅलरीमध्ये खूप छान असे फुलं येतात रोजच. चला म्हटलं आता इथे गणपती बाप्पासाठी आपण काढूया. आता इथे बघा सकाळचीच वेळ आहे आणि इथे ना गॅलरीमध्ये ना बाल्कनीमध्ये ना इथे माझं हे मांजर बसलेलंच असतं सकाळपासून. जेव्हापासून मी उठते ना, आता मी सकाळीच आहे ना पावणे पाचलाच उठलेली असते, तेव्हापासून माझे घरातले कामं वगैरे चालू असतात. आणि माझ्याकडे बघा हे दोन मांजरं आहे आणि ते ना मी जेव्हा उठते ना तेव्हापासूनच ते उठलेले असतात आणि बसतात इकडे तिकडे किंवा किचनमध्ये मी असते तिथे बसतात. आता याचं नाव भीम आहे, याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. चला तो इथे बसलेला आहे, रोजचंच आहे त्याचं, ते इथेच बसलेला असतो. त्याच्यानंतर आहे ना तो उठून खाली आला. नंतर आहे ना इथे ना ही ॲश बसलेली आहे. म्हणजे हे दोन मांजरं आहे ना मी सोबतच आणलेली आहे. आता इथे बघा ती झोपलेली आहे आणि तिला पिल्लं झालेले, तिचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि इथून पुढे त्यांचे व्हिडिओ येत राहतील तिच्या पिल्लांचे. आणि बघा आता इथे ना मग ते दोघं पण आहे ना खाली लादीवरती ना असे आराम करतात, बसतात, असं त्यांचं चालू असतं. ते भांडण वगैरे अजिबात करत नाही. खूप छान आहे. त्याचं नाव भीम आहे, तिचं नाव ॲश आहे. चला असो. त्याच्यानंतर आहे ना इथे आता म्हटलं चला सकाळचा नाश्ता बनवायचा आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, थोडंसं तेल घालून घेते. आता तेलामध्ये आपल्याला नेहमीसारखं मोहरी जिरं घालायचं आणि त्याच्यामध्ये मग आपण आहे ना थोडेसे शेंगदाणे घालू. आता शेंगदाणे बघा हे लाल दिसत आहेत कारण की हे माझे घरचे शेंगदाणे आहे, माझ्या शेतातलेच. आणि ते बघा असे थोडेसे ना वेगळेच आहे, असे खायला खूप छान लागतात, असे गोड गोड लागतात ते. आता याच्यामध्ये ना तिखट नाही मिरची अजिबात, एकच घातलेली आणि थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. भरपूर असा कांदा घातलेला आहे. कांदा भरपूर घातला ना तर आवडतो मुलांना, म्हणून मी कांदा नेहमी भाज्यांमध्ये ना जास्त घालत असते किंवा पोह्यांमध्ये. कांदा परतून घेतलेला, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. इथे आपल्याला आहे ना चपातीचा भुगा करायचा आहे. आता इथे बघा थोडीशी हळद, लाल तिखट घालून घेतलेले, कोथिंबीर घालून घेतली. आता रात्रीच्या आहे ना शिल्लक ना तीन किंवा चार चपात्या होत्या. म्हटलं चला अशाच खाण्यापेक्षा ना असं भुगा करू आपण. आता आमच्याकडे भुगा म्हणतात म्हणून मी पण भुगाच बोलते. चला आता इथे बघा ते चपात्या आहे ना बारीक करून घेतल्या त्या आणि ते लगेच बारीक होता, काही मिक्सरला वगैरे मी काही बारीक करत नाही. आता त्याच्यानंतर लगेच मग त्या याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. चला झाकण ठेवलेले गॅस कमी करून दुसऱ्या बाजूला आता चहा करायचा आहे गुळाचा माझ्यासाठी. आता इथे मी थोडंसं दूध घालून घेतलेले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला चहाची पावडर घालून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि आपल्याला चहा पण उकळून घ्यायचा आहे. बघू शकता चहा पण उकळलेला आहे. आता मी माझ्यासाठी नेहमी गुळाचा चहा करते, मला सवय झालेली आहे आणि घरच्यांसाठी मी साखरेचा चहा करते. चला त्याच्यानंतर आहे ना आता याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे आपल्याला, पण चहा उकळल्यानंतर आहे ना थोडासा इथे मी सुरीनं बारीक करून घेतलेला आहे, अगदी थोडासा घातलेला आहे, बघू शकता.
चला इथे आपला चहा पण तयार झालेला आहे गुळाचा. अजिबात चहा फुटत नाही या पद्धतीने करून बघा. चला त्याच्यानंतर इथे आपला भुगा पण तयार झालेला आहे. हे बघा मिक्स करून घेऊ आणि गरम गरमच छान लागतो. माझ्या मुलांना खूप आवडतो, दोघं मुलांना पण आवडतो, मिस्टरांना आवडतो, मला पण आवडतो. चला सकाळचा नाश्ता पण आपला तयार झालेला आहे. वरून अशी कोथिंबीर घालून घेतलेली. हे बघा चहा पण छान झालेला आहे आणि अगदी अर्धा कपच केलेला आहे. चला दुसऱ्यांसाठी ना मी साखरेचा चहा करते. चला त्याच्यानंतर आहे ना इथे ना मातीचा तवा आणलेला आहे गावावरून, अगदी पन्नास रुपयालाच भेटला मला, जास्त पण पैसे नाही घेतले त्यांनी. आता तो आपल्याला तयार करायचा आहे. चपाती किंवा भाकरी करण्याच्या आधी काय करायचं आपल्याला, तो पहिल्यांदा आहे ना असं आहे ना भरपूर असं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये असं तो भिजत ठेवायचा. तिथे भांडं हे छोटं पडतंय, मी ना दुसरं भांडं घेते मोठं. आता मोठ्या भांड्यामध्ये ना हे बघा हा तवा असा ठेवायचा, रात्रभर ठेवला तरी पण चालेल किंवा दोन तीन तास ठेवला तरी पण चालेल. आता त्याच्यानंतर आहे ना इथे ना तुम्हाला जवळून दाखवते, पाण्यामध्ये तवा ठेवला ना, कोणतंही मातीचं भांडं पाण्यामध्ये ठेवलं ना तर ते आहे ना असं म्हणजे त्याच्या आतमध्ये पाणी जातं आणि बघू शकता इथे बुडबुडे आपले तयार झालेले आहे. आता आपण बघा माठ वगैरे जरी आणला ना तो पहिल्यांदा ना दोन तीन दिवस पाण्याने भरून ठेवायचा, नंतरच तो व्यवस्थित थोडासा घासून वगैरे त्याच्यात पाणी भरायचं. हे बघा बघू शकता खूप छान अशी इथे बघा अशा धाराच लागलेल्या आहे, वरती चाललेले आहे. हे बघा चला आता मी ना दोन तीन तास आहे ना इथे पाण्यामध्येच ठेवते. अगदी पन्नास रुपयालाच भेटला गावाला मला हा तवा. हे बघा खूप म्हणजे खूप इथे ना असे बुडबुडे तयार होऊ राहिले. चला बघते आता त्याच्यानंतर आहे ना तोपर्यंत चला दुसरे कामं करून घेते. हे पण आपलं काम होईल तोपर्यंत दोन तीन तास आपला तवा पाण्यामध्ये छान मुरल किंवा भिजल. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला मग नंतर तो काढायचा आहे आणि नंतर तो आपल्याला पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते काय करायचं आहे ते. म्हणजे कसं त्याच्यानंतरच आपल्याला भाकरी करायच्या किंवा चपात्या करायची. हे बघा जोपर्यंत पाण्याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत पाण्यातच ठेवायचं. आता चला इथे बघा तीन चार तास पूर्ण झालेले आहे. हे बघा पूर्ण त्याचे बुडबुडे वगैरे ना कमी झालेले आहे, म्हणजे काहीच नाही. चला त्याच्यानंतर काढून घ्यायचा आणि याच्यावरती ना आपल्याला ना थोडंसं आता आहे ना मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. आता इथे ना लिंबाचा रस मी घातलेला आहे आणि त्याच लिंबाच्या फोडीनं आपल्याला घासून घ्यायचं आहे. हे बघा असं ह्या पद्धतीने आणि दोन्ही बाजूला घासायचं आहे. असं डायरेक्ट आहे ना आपल्याला घासणीने वगैरे नाही घासायचं, नाही तर तुमच्याकडे ना नारळाचं जे वरचं असतं ना शेंडी किंवा ते वरचं साल असतं ना त्याने पण घासू शकता तुम्ही.
हे बघा, चला आता इथे मी दोन्ही बाजूंना घासून घेते आणि स्वच्छ तो धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर आहे ना धुतल्यानंतर आहे ना हे बघा आता ह्या पाण्यानं धुवून घेते, नंतर परत तो स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना तो उन्हामध्ये ठेवायचा आहे, दोन तीन तास उन्हामध्ये ठेवायचा आहे. बघू शकता आता माझ्या गॅलरीमध्ये सकाळचं खूप छान ऊन येतं. चला आता इथे मी दोन तीन तास ठेवलेला होता. त्याच्यानंतर आहे ना सुकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला आहे ना तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला चपात्या किंवा भाकरी करायला आपला तवा तयार होतो. पण मग पहिल्यांदा आहे ना एकदम पहिल्यांदा तुम्ही चपाती कराल ना तेव्हा चांगल्या नाही येणार, त्याच्यापुढे तुम्ही दोन तीन टाईम चपात्या कराल ना खरंच खूप छान येतात आणि मातीच्या भांड्या भांड्यामध्ये छानच असतात. चला ह्या पद्धतीने तवा कसा तयार करायचा ते दाखवलं. चला त्याच्यानंतर कामं वगैरे झाली, म्हटलं चला आज गुरुवार पण होता, मठामध्ये जाऊ. चला तुमच्यासोबत मी इथे माझ्याच घराच्या अगदी जवळ आहे स्वामी समर्थांचा मठ, तो पण मी शेअर करते तुम्हाला आणि भरपूर व्हिडिओमधून टाकलेला आहे सर्वांना. चला श्री स्वामी समर्थ. आता म्हटलं चला दुपारची वेळ होती, जरा जाऊ आणि मठामध्ये पण थोडंसं आपल्याला बसायला वेळ भेटतो किंवा मग गर्दी नसते. आता इथे ना थोडीशी ना उन्हाचीच गेली ती, कामं वगैरे आवरले घरातले, नंतर गेली. आता इथे ना हे बघा, चला म्हटलं आता मठामध्ये जाऊ. आता बरेच दिवस झाले, काही वेळेस जायला भेटतं, काही वेळेस जायला पण भेटत नाही, पण मग कधीतरी गुरुवारच्या दिवशी जात असते किंवा कधी भाजीला वगैरे गेले ना बाहेर तर मग मी जात असते तिथे. अगदी घराच्या जवळून पाचच मिनटं आहे. चला इथे बघा आपले स्वामी समर्थांचा खूप छान मठ आहे. चला सर्वांना परत बोलते श्री स्वामी समर्थ. चला जे जे कोणी स्वामींची सेवा करत आहे किंवा ज्यांना कोणाला जे कोणी स्वामी भक्त आहे त्यांनी खरंच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. हे बघा चला आता त्याच्यानंतर आहे ना इथे तुम्हाला म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. सकाळी सकाळी पण साडेदहाला आहे ना आरती असते, पण मग खूपच गर्दी असते, बसायला किंवा उठायला पण जागा नसते. आणि इथे कल्याणमधलं स्वामी समर्थांचा हा मठ आहे आणि माझं घर पण अगदी तिथे जवळच आहे पाच मिनिटावरती, त्याच्यामुळे ना मी नेहमी मठामध्ये जात असते. आणि गावाला गेली ना मला ते आवडच आहे गावाला गेल्यानंतर पण माझ्या गावापासून भरपूर लांब आहे दिंडोरीचा स्वामी समर्थाचा मठ, तिथे पण जात असते. चला आता इथे तीर्थ पण आहे बघू शकता. आता मी तीर्थ पण घेतलं, दर्शन पण घेतलं, जरा वेळ अर्धा तास बसली पण तिथे मठामध्ये. चला त्याच्यानंतर इथे असं झालं माझं देवदर्शन वगैरे सगळ्या गोष्टी. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.